त्यांना कळवण्यात येते की थोड्याच वेळात माऊलींची पालखी आजोळघरातून गोमसर घाटात पुढे पुढे चालत राहावे. भाविकांनी रोडवरती.
माऊली महाराज की जय. ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
लागे कधी लागे
आता साई मंदिर पाशी आलो आम्ही. पालखी अजून बरेच लांब आहे. पाऊस एक आहे ना, एक एक स्टॉप आला की पाऊस जाता. अगं पाऊस आला, एक एक बीआरटी आली की पाऊस येतोय. आता परत पाऊस आला, एक एक मिनिट पाऊस पडतोय. पालखी अजून लांब आहे, मागच आहे, चऱ्होली फाट्यापर्यंत असेल. आम्ही साई मंदिरापाशी आलोय. मित्रांनो, वारकरी संप्रदायाचं प्रतीक म्हणजेच भगवा झेंडा. हा भगवा झेंडा आताच इथं लावण्यात आलेला आहे. आता परवा आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आलते, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. हे बघा आपल्या अ, साई मंदिर. तर मंडळी मस्त असं वातावरण झालंय. आता पाऊस थांबलेला आहे, असंच वातावरण पाहिजे. पाऊस लय हे करतोय, एक एक मिनिटाला पाऊस येतोय. हे बघा मॅगझिन फाट्यापर्यंत आलोय आता आम्ही चालत चालत. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
बाबांना घेतला आपल्या व्हिडिओ. बाबा कुठल्या गावचे तुम्ही?
माळशिरस.
माळशिरस वरून आले तेवढ्या लांबून. इकडं पण आहे. बाबा तुम्ही कोणते?
जय हरी, जय हरी. कळंब तालुका.
कळंब तालुका. किती वर्ष वारी करताय?
हे दहावी वारी.
वा, दहा वर्ष बाबा वारी करते ते. तुमच्याकडनं आम्हाला प्रेरणा लई आहे. आमच्या सारख्या जवान पोरांकडनं तुम्हाला आम्हाला खूप शिकाय भेटतंय.
हो ना, हो ना.
तुम्ही इकडं आलं मग घरचं कसं होतं?
काय नाही, पोरगा भागीच आहे आता.
जाऊ द्या, माऊलीसाठी त्यांना यायला गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही? एवढं सगळं माऊलीने दिले.
हो, दिले.
दहा वर्ष काय पुढचे वीस वर्ष करतात, आहे का नाही?
हो हो
ते घडवून घेतात तोपर्यंत.
बरोबर आहे. माऊलीची इच्छा जोपर्यंत, हा माऊलीची इच्छा असेल तोपर्यंत तुम्ही येताल.
आपण कोण करणार, आपण कोण करणार तोपर्यंत. हो, असं
या की बाबा, या या या.
त्यांची बी आता चौथी वारी बघा.
चौथी दुसरी
बघा बा, तुम्ही कुठल्या गावचे?
कळम एकाच गावची आम्ही.
त्यांच्यासोबतच कळंब. बरं झालं. अजून काय म्हणताय मग? पावसामुळे खरं हाल होतात वारकऱ्यांचे.
पावसाला हाल होणार पण पावसाला दबकत नाही भक्त, भक्तजन पावसाला दबकत नाही वारकरी भक्तजन.
तेवढं आहे. हा, वारकरी अजिबात भेट नाही पावसा बिवसाला. हा तेवढं आहे. आम्हाला सवय नाही, आमची नवीन नवीन आहे, त्यामुळे आमचं हे होतंय.
हा,
तुम्हाला आता आहे.
भक्तजन दबकत नाही पावसाला.
रामकृष्ण हरी. चला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी राम.
बाबा बघा नऊ वर्ष झाले आता. सगळे ग्रुपनी. तुमची दिंडी आहे का?
हो, दिंडी
दिंडी आमचे डिस्कळ बोधले महाराज
दिंडीनी येते. बोधले महाराजांची दिंडी आहे. कुठल्याचं गाव म्हणले?
डिस्कळ डिस्कळ
कळंब. कळंब कळंब. आता पाऊस थांबलाय, मस्त असं वातावरण झालंय बाबा. चला रामकृष्ण हरी बोला, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आलो आता आम्ही मॅगझिनच्या पुढं. मॅगझिनच्या पुढं आता आम्हाला लागल गणेश नगर. गणेश नगर पर्यंत आलेलो. रामकृष्ण हरी माऊली. कुठून आलाय? कुठून आलाय तुम्ही? अहिल्यानगरचे. बघा किती वर्ष वारी करताय. हे बघा आजीचं तर वय बघा, तरी आजी कडे बघा, आजींचं तर वय बघा. आजी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊलीसाठी आलाय काय?
माऊलीसाठी.
माऊली तुम्हाला असेच पुढच्या भरपूर वर्ष वारीला येऊ दे.
बाबा ही वारी पूर्ण होऊ दे माझी.
होणार होणार. चला येऊ का? रामकृष्ण हरी. दिघीपर्यंत आलो आता आम्ही. हे बघा इथं मोफत दाढी कटिंग आहे. जागोजागी भरपूर लोक प्रसाद वाटप करतात. आता चिप्स वगैरे भरपूर आहेत, केळी, गुडदाणी, बिस्किट पुडे, पाणी. त्यामुळं डिहायड्रेशन वगैरे काय होऊ शकत नाही आणि चालायला एनर्जी भेटते. माऊली माऊली
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा
माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
तर आता आम्ही ए I T कॉलेजच्या इथं जरा विसावा झालाय आमचा, त्यासाठी थांबलोय. जरा ब्रेक घेतला, दहा पंधरा मिनिटं थांबणार आहे त्यासाठी. हे बघा, हे मागं ए I T college आपलं आर्मी कॉलेज. भरपूर लोकांनी इथं थांबलेत, बसले, जरा ब्रेक घेतलाय बघा आराम करण्यासाठी. आणि आता दुपारी आम्ही जेवणासाठी इथं थांबलेलो होतो विश्रांतवाडीमध्ये. इथं भरपूर अ, असा अडीचशे किलोचा डालचा केला जातो, पाचशे किलोचा भात असतो, खूप मोठ्या पंगत असतात. तर बघा आता इथं आम्ही सगळेजण थांबलोय आणि भरपूर वारकरी इथे येतात जेवणासाठी आणि हे दरवर्षी इथं सेवा करत असतात वारकऱ्यांसाठी.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
माऊली ज्ञानोबा माऊली.
तर आता दोन वाजलेत. आता आम्ही डेक्कन कॉलेजच्या आतमध्ये आलोय विश्रांती करायला. भरपूर लोक इथं झोपतात, म्हणजे विश्रांतीसाठी थांबतात. इथं गॅप घेऊन मग परत पुढचा प्रवास चालू करणार आहे. मी पहिल्यांदा एवढा लांब आलेलो आहे. मी विश्रांतवाडीपर्यंत येतो आणि तिथून परत घरी जातो. तर आज डेक्कन कॉलेजपर्यंत आलोय, बघू आता. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर आता आम्ही परत चालू केलाय आपला प्रवास. आता आम्ही आहे संगमवाडीच्या ब्रिज वरती. आता डेक्कन कॉलेज ते संगमवाडीपर्यंत आता आलोय.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानो
तर मित्रांनो बघा, ही आजी बिचारी व्हीलचेअरवर ते बाबा ढकलत चालल्यात त्यांना. बघा इकडे सगळे आपली पोर आहेत. चाललंय आता हळू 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 हळू. हे बघा माऊलींची भक्ती तेवढी. हा गा गा.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे आपल्या म- शिवाजीनगरच्या पुलाखाली. पुन्हा पुण्यापर्यंत मी पहिल्यांदा आलेलो आहे. खरंच खूप भारी वाटलं, खूप चांगला एक्सपिरियन्स आणि खूप भारी आहे. बघा किती मज्जा मज्जा करत करत आलेलो आहे. तर बघा आपलं संचेती हॉस्पिटल आलंय. आयुष आपला मॉडर्न कॉलेज, माझ्या कॉलेज पाशी आपण आलेलो आहे. किती गर्दी आहे बघा. साडेपाच वाजलेत, पालखी अजून लांब आहे, लय लांब आहे माग. आम्ही पुढं पुढं आलो.
आ, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. हेलिकॉप्टर पण आले हा वरती, हे बघा. हे बघा किती खाली. हा बघा मुक्ताई, मुक्ताईंची पालखी. आता आपण आहे जेम रोडला.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.